येवला तालुक्यातील राजापूर येथे येवला पंचायत समिती व ग्रामपंचायत माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांनी श्रमदानातून मातीचा बांध तयार करून त्यावर दगडाची पिचिंग तयार करून पाणी अडवा पाणी जिरवा ही मोहीम हाती घेतली आहे. या मोहिमेत येवला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अभिजित पाखरे होतकरू व स्वतः सहभागी होऊन पंचायत समितीचे अधिकारी कर्मचारी यांनी श्रमदानातून माती बांध बंधारा तयार केलाय. या बंधाऱ्याचा पुढे पावसाळ्यात पाणी अडवून मुक्या प्राण्यांना पाणी उपलब्ध होईल. राजापूर हे गाव तालुक्यापासून वीस किलोमीटर अंतरावर डोंगराळ भागात असल्याने या ठिकाणी पाणी टंचाई नेहमीच जाणवते. या भागात शिरपूर पॅटर्न राबविण्यात यावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली. यावेळी सरपंच वंदना आगवण, माजी सरपंच सुभाष वाघ, दत्ता सानप, शरद आगवण, विस्तार अधिकारी आहिरे, शिंदे गडकर, पाणीपुरवठा अधिकारी रफिक शेख, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक राजू पठाण, पर्यवेक्षक देविदास थोरे, आश्रमशाळेचे मुख्याध्यापक दीपक जाधव, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक रामकृष्ण घुगे, ग्रामसेवक रामदास मंडलिक, शरद वाघ, लक्ष्मण घुगे, समता परिषदेचे ज्ञानेश्वर दराडे, सुभाष वाघ, शंकरराव अलगट, अनिल अलगट, गोरख सानप, धर्मराज अलगट, भाऊसाहेब बैरागी, सोमनाथ अलगट, नवनाथ विंचू, योगेश वाघ, दिलीप अलगट, मनोज अलगट, गोकुळ वाघ, सचिन सानप, प्रशांत वाघ, विश्वास सानप, आबा अलगट, गोरख चव्हाण, सचिन जाधव, नितीन डिके, रहीम सय्यद, साहेबराव वाघ, विद्यालयाचे शिक्षक बापू दराडे, अनिल कोतकर, गणेश सोनवणे, भोंगे मॅडम, पूजा गायकवाड, कृष्णा साबळे, विजय मुंढे, माध्यमिक व उच्च माध्यमिक ज्युनियर कॉलेजची इयत्ता अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांनी तसंच ग्रामस्थांनी येथे विशेष श्रमदान केलंय. ज्ञानप्रकाश आश्रमशाळेत गटविकास अधिकारी पाखरे यांचा यावेळी सत्कार झाला. या सुंदर उपक्रमाचं यावेळी कौतुक करण्यात आले. ज्ञानेश्वर दराडे, लक्ष्मण घुगे यांनी यावेळी आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचा प्रास्ताविक व आभार दत्ता सानप यांनी मानले. या कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना ग्रामपंचायतीकडून चहा नाश्त्याचीही व्यवस्था करण्यात आली. राजापूर येथे श्रमदानातून मातीचा बंधारा बांधण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.